तापा तापा तुझी दैन्य दे रे उठावतो. माननीय शिवराज पाटीलचा स्पर्श म्हणजे संतांचा स्पर्श आहे आणि असा स्पर्श गेली पन्नास वर्ष मला माझ्या पाठीवरून, माझ्या डोक्यावरून ज्या ज्या भेटी झाल्या त्या संतांचा स्पर्श झाल्यामुळं माझ्यामध्ये देशभक्ती रुजली आणि अशा देशभक्ताचा आपण आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम करताना आमच्या उदगीर, लातूर, निलंगा, औसा, अहमदपूर, सगळ्या चाकूर या सगळ्यांना दुःखाच्या खाणीत शिवराज पाटलांनी आपलं जीवन राष्ट्राला, धर्माला आणि देशाला साठी संपवलं असा म्हणणार मी एक कार्यकर्ता आहे. योगी पावन मनाचा आहे अपराध जनाचा, विश्व झाले झाले असा एक तपस्वी माणूस सगळ्या युद्धाच्या काळात सुद्धा मुक्ताबाईने सांगितल्याप्रमाणे ज्ञानेश्वराला सांगितली, त्याप्रमाणे शिवराज पाटील युद्धभूमीवर त्यांनी आपलं कार्य केलं. म्हणून आपला प्रपंचात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचार वीज करी. मी लोकसत्तेपासून ते नवनिर्माणपर्यंत काम करणारा एक सामान्य पत्रकार आहे आणि पन्नास वर्ष सर्व दृष्टीनं मी पाहिलो शिवराज पाटलांना. चंदनाचे हात पायही चंदना परिसा नाही न कोणी अंग, असं जीवन प्रणाली त्यांची झाली. म्हणून शेवटी जीवाचा शिव झाला असं म्हणणारा मी आहे. वडिलांनी शिव नाव ठेवलं आणि त्या जीवाला शिवराज पाटलांनी आपल्या कर्तृत्वानं शिव करून टाकलं. आणि ती शिव म्हणजे शक्ती, ती शक्ती म्हणजे शिवराज. आणि ही जी भक्ती आहे ना, आणि त्या भक्तीला सगळ्या उदगीरकराच्या भक्तांनी त्यांना आदरांजली वाहायला आली. ऐसा भाग्य झाले धन्य जन्माला, ही सुद्धा भाग्याचा लक्षण आहे आपल्या सगळ्यांचा. आणि त्या भाग्यामध्ये आपला क्षण काही व्यतीत केला आणि त्या उदगीरकरांच्या आव्हानाला आपण सर्वजण सन्मान दिला. आणि असा सन्मान कायम राहण्यासाठी शिवराज पाटलाचा विचार माझ्या हृदयात शेवटच्या क्षणापासून असावं, यासाठी मी शिवराज पाटलांना शतशः माझा प्रमाण प्रणाम आहे. कारण मी माझ्या स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबात जन्मलो म्हणून आणीबाणीच्या विरोधात सुद्धा लढा दिला, प्रखर लढा दिला. आणि सगळ्या लढ्यात उदगीरकर, अनेक उदगीरकरांचे युवक चळवळीमध्ये वाढल्यामुळं बसवराज पाटलापासून रंगा राजुरेपासून देवीदास कांबळेपर्यंत सगळे चळवळीचे कार्यकर्ते आहेत. ही चळवळ मनोहरराव पटवर्धनासारखा एक चळवळीचा कार्यकर्ता आहे म्हणून उदगीरची लोकशाही शिवराज पाटलाच्या सांगण्यावरून टिकली. म्हणून शिवराज पाटलाचा हात माझ्या पाठीवर पडला आणि सांगितलं उदगीर जिल्हा करायचा आहे. म्हणून प्रभाकरराव काळे साहेबांनी मला उत्तेजन दिलं, बसवराज पाटलांनी उत्तेजन दिलं, राजेश्वर मित्रेंनी उत्तेजन दिलं, गोविंदराव केंद्रेंनी उत्तेजन दिलं. म्हणून ही चळवळ गेली सत्तर वर्षापासून बापूसाहेब एकंबरकरापासून मंदुरकर प्राणपासून माझ्यापर्यंत आणि आज रमेश उंबरकर सावकारापर्यंतची चळवळ आपण टिकून ठेवली. आणि त्याचं लक्ष शिवराज पाटलाचं लक्ष, गोपीनाथराव पाटलाचं लक्ष आदरांजली म्हणून आमचे माजी आमदार आमदार बनसोडे साहेबांनी ती आदरांजली म्हणून व्हावी या समर्पित भावनेनं मी शिवराज पाटलांना शतशः शतशः प्रणाम करतो. नव्हे, एक मान म्हणून त्यांना येतो, एक सैनिक म्हणून, गृहमंत्री सैनिक म्हणून. भारत माता की शिवराज पाटील शिवराज पाटील शिवराज.
जय. अमर रहे. अमर रहे.